मुंबई शहर आणि उपनगरातील कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आणि रस्त्यांवरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मुंबई आणि मुंबई उपनगरात विविध मेट्रो प्रकल्पांचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. या मेट्रो प्रकल्पांचा आणि मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या कामांचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज आढावा घेतला आहे. पाहुयात नेमके कोणते निर्णय आजच्या या बैठकीत घेण्यात आले आहेत. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात MMRDA पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणीत लक्षणीय प्रगती साधते. मुंबई महानगर प्रदेशाला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून ओळख मिळवून देण्याच्या उद्देशानं परिवर्तनशील आणि जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी सध्या केली जाते. यासाठी काळजीपूर्वक नियोजन आणि धोरणात्मक अंमलबजावणीद्वारे MMRDAच्या माध्यमातून मुंबईत मेट्रो मार्गिका, ऐतिहासिक पूल आणि इतर महत्त्वपूर्ण पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या विकासाला गती दिली जाते. याच पार्श्वभूमीवर आज मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे पार पडली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, अप्पर मुख्य सचिव मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त, मुंबई महानगरपालिका आयुक्त व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रत्येक मेट्रो मार्गाचा आढावा घेतलाय. सद्यस्थितीत मुंबई उपनगरात सुरू असलेले सर्व मेट्रोंची कामं पूर्ण होण्याचं वेळापत्रक नव्यानं तयार करण्यात येणार आहे. मेट्रोच्या कामांमध्ये विलंब यापुढे खपवून घेतला जाणार नाही. अनेक ठिकाणी कारशेड शिवाय मेट्रो सुरू होत आहेत, त्यामुळे मेट्रो सुरू करण्यासाठी केवळ कारशेड नाही म्हणून प्रकल्प थांबवण्यात येणार नाही. यासाठी जगभरात नेमके कोणते प्रयोग हाती घेण्यात आलेत किंवा कोणते प्रयोग केले जात आहेत याचा अभ्यास यापुढे केला जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता भविष्यातील सर्व संभाव्य मेट्रो प्रकल्पांचा आढावा घेऊन कारशेडसाठी लागणारी जागा आतापासूनच आरक्षित करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. आता पाहूयात की मुख्यमंत्री फडणवीस यांनी MMRDA ला नेमके कोणते टार्गेट दिलेत. यंदाच्या वर्षात 22 किलोमीटर मेट्रो मार्ग नागरिकांसाठी सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मेट्रो 3 मुळे 20 ते 25 किलोमीटरची यामध्ये भर पडेल. म्हणजेच यंदाच्या वर्षी एकूण 50 किलोमीटरच्या मेट्रोचं जाळं मुंबईत विस्तारलं जाणार आहे. इतकंच नाही तर पुढच्या वर्षीपासून 50 किलोमीटर मेट्रो मार्ग दरवर्षी सुरू होईल असं सुनिश्चित करा असं सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून MMRDA समोर एक टार्गेट ठरवण्यात आलेलं आहे. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि Hindu हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक या कामांचा देखील आढावा घेतलाय.
12 एकर भूखंड क्षेत्रात पसरलेल्या मुंबईतील दादर इंदू मिलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कांस्य पुतळा केंद्रबिंदू असणाऱ्या स्मारकाची उभारणी सुरू आहे. या स्मारकाची एकूण उंची जमिनीपासून 450 फूट असून या पुतळ्याची उंची 350 फूट आणि पादपीठ हे 100 फुटांवर आहे. जमीन, समुद्र आणि आकाशातून सहजरित्या दिसेल अशी या पुतळ्याची रचना आहे. या प्रकल्पाचा अपेक्षित पूर्णत्वाचा कालावधी हा डिसेंबर 2025 असा ठरवण्यात आलाय. तर बाळासाहेब ठाकरे यांचं राष्ट्रीय स्मारक बांधून त्यांची स्मृती जतन करण्यासाठी तसेच जनसामान्यांना त्यांचा जीवनपट उलगडणारी विविध कालखंडातील दृश्यचित्र दर्शवणारी छायाचित्र असणारं एक सादरीकरण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा आता पूर्ण झालाय. या दोन्ही प्रकल्पांच्या वार्षिक देखभालीसाठी देखील आराखडा आत्ताच तयार करा अशा सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या संपूर्ण बाबींचा आढावा घेतल्यावर लक्षात येतं की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिकाऱ्यांना पुढील 100 दिवसांसाठीचं नियोजन करण्यासाठीच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. आगामी काळात मुंबईमध्ये अनेक मेट्रो प्रकल्प सुरू झालेले दिसतील, तसेच ज्या मेट्रो प्रकल्पांचं काम सध्या प्रगतीपथावर आहे हे मेट्रो मार्ग देखील आगामी काळात मुंबईकरांसाठी खुले केले जातील. हा संपूर्ण विषय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याविषयी तुमची काही मतं असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.